सभापती महोदय, उत्कृष्ट मनुष्यबळ आपल्याला निवडायचं असेल तर जी UPSCतली कार्यपद्धती आहे की one is elimination and second is selection. ऑब्जेक्टिव्हमध्ये elimination, डिस्क्रिप्टिव्हमध्ये selection आणि त्यातनं योग्य मनुष्यबळ मिळणं ही UPSCची कार्यपद्धती योग्य आहे आणि त्यामुळे असा कुठलाही अन्याय विद्यार्थ्यांवर होणार नाही.
अभिजित वंजारी लास्ट. एक माननीय मुख्यमंत्री.
यामध्ये <clears throat> या सभागृहाच्या लक्षात मी आणून देतो की UPSC मध्ये Descriptive आहे आणि MPSCची तयारी करणारे आपले मुलं Descriptiveची तयारी करत नाही, त्यामुळे ते UPSCत अपियर होऊ शकत नाही आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला. हा निर्णय 2022 साली घेतला. तथापि ज्यावेळेस 2022च्या शेवटी मला सगळे मुलं येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही अचानक असा निर्णय केला, तो 20 पासूनच आपण म्हणतोय, तर आमच्यावर अन्याय होईल. त्याच वेळेस आपण घोषणा केली होती की आम्ही हा डेफर करतो आणि 2025 पासून लागू करू. हां, त्यामुळे 22 मध्ये ही घोषणा केलेली आहे की आता तुम्हाला 3 अटेम्प्ट अजून आहेत, 25 पासून आपण हे लागू करू. त्यानुसार आता हे लागू केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे परत घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझी सभागृहातल्याही सगळ्या सदस्यांना विनंती आहे की काही मुठभर जे कोचिंग क्लासेसचे लोक आहेत हे अशा प्रकारचं लोकांना, मुलांना त्या ठिकाणी एक प्रकारे उचकवण्याचं काम करतात आणि हा पॅटर्न नको म्हणून सांगतात. पण आपण सगळ्यांनी आपल्या मुलांच्या भवितव्याचा विचार करून आणि आपली मुलं जास्तीत जास्त UPSCत गेली पाहिजे याचा विचार करून आता या मागणीला खतपाणी नाही घातलं पाहिजे आणि आता या वर्षीपासून Descriptive आपण केलं पाहिजे.
मला वाटतं पुढे.